Shri Navnath Bhaktisar Adhyay 15 वा कानिफनाथ मारुतीचे युद्ध. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने घरातील व बाहेरील कलह हे आपोआप मिटतील आणि सर्वजण शांतीने, सुखाने आणि निर्भयपणे राहू लागतील. अध्यायाला सुरुवात होते. गोरक्षनाथ व कानिफनाथ या दोघांनी बद्रिकाश्रमात 12 वर्षे तपश्चर्या केली. तपश्चर्या पूर्ण झाल्यावर दोघे वेगवेगळ्या दिशेने आपापल्या गुरुचा शोध करण्यासाठी निघाले. पण गुरुचा शोध कोठेही न लागल्यामुळे ते दोघे अस्वस्थ झाले. त्यांचे प्राण कंठाशी आले. गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून घळघळा अश्रू ओघळू लागले. अशा स्थितीत ते देशोदेशी निरनिराळ्या ठिकाणी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलापट्टण येथे आले. त्या गावाच्या वेशीजवळ त्यांनी मुक्काम केला. तेथल्या गावच्या रक्षकांनी अलख म्हणून त्यांना नमस्कार केला. तेव्हा गोरक्षनाथांनी त्यांना मच्छिंद्रनाथांबद्दल विचारले. तेव्हा ते म्हणाले की तुम्ही म्हणता तसा गोसावी येथे आला नव्हता, पण जालिंदर नावाचा एक गोसावी येथे आला होता. तो सूर्यासारखा तेजस्वी होता. आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा राहत असे. तो रानातून गवत आणून गावातील गायींना घालत असे. तो येथे सुमारे 1 वर्ष राहिला होता, पण पुढे तो केव्हा व कुठे गेला हे आम्हाला कळले नाही. परंतु आता या गावात 6 वर्ष झाली तो नाही. त्या रक्षकांनी सांगितलेली हकीकत ऐकून ते वेश पलटून येथे आले की काय अशी कल्पना त्यांच्या मनात येऊ लागली. नंतर ते गावात भिक्षेला गेले. ते घरोघर भिक्षा मागत फिरत असताना जेथे जालिंदरनाथांना पुरले होते व तेथे ते गेले व त्यांच्या तोंडून अलख असा शब्द येताच आतून जालंधरनाथांनी आदेश असा आवाज केला. तेव्हा गोरक्षनाथांनी आदेश म्हणून त्यांचे नाव विचारले. तेव्हा ते आतून म्हणाले की मला जालिंदर म्हणतात. तुझे नाव काय आणि तुझा गुरु कोण? तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितले की माझे गुरु मच्छिंद्रनाथ व मला गोरक्ष म्हणतात. मग तुमची ही अवस्था कशी झाली असे गोरक्षनाथांनी विचारल्यावर जालिंदरनाथांनी त्यांना घडलेली हकीकत सविस्तर सांगितली. ते ऐकून गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचा नाश करून पुढे टाकण्यासाठी जालिंदरनाथांजवळ आज्ञा मागू लागले. पण पुढील भविष्य जाणून जालिंदरनाथांनी त्यांना तसे करण्यास मनाई केली. ते म्हणाले की सध्या तू त्या भरीस पडू नको, पण तुझी व माझा शिष्य कानिफनाथ यांची जेव्हा भेट होईल तेव्हा मात्र त्यांना तू हे सर्व वृत्त सांग. ते येथे येऊन हर प्रयत्नांनी नाथपंथांच्या उत्कर्षासाठी राजाला आपलेसे करून मला येथून बाहेर काढतील व हा नाथपंथ वाढवतील. तेव्हा हे सर्व नीट लक्षात ठेवून आता तू तीर्थयात्रेस पुढे जा. मग गोरक्षनाथ फिरत फिरत जगन्नाथला गेले. इकडे कानिफनाथ गावोगाव उपदेश करत चालले होते. अनेक लोकही त्यांचे शिष्य होत होते. गावोगावचे 700 शिष्य जमा झाले. मग ते फिरत फिरत श्रीराज्याच्या जवळ जाऊन पोहोचले. श्रीराज्यात कुणी पुरुष सहसा वाचू शकत नाही हे सर्वांना ऐकून माहीत होते. त्यामुळे कोणीच पुढे जायला धजेना. पण कानिफनाथांचा रोख श्रीराज्यात प्रवेश करण्याचा दिसल्यावर सर्व शिष्यमंडळी घाबरून गेली. पण पुष्कळांची अशी श्रद्धा होती की गुरुचे पाय धरल्यावर जीवाचे भय कशासाठी? तन मन धन सर्व आपण पूर्वीच यांना अर्पण केले आहे, मग आता जीवाच्या आशेने व्रतभंग करणे योग्य नव्हे. सर्व लोक घाबरल्याचे कानिफनाथांच्या लक्षात आले. मग त्यांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकून दिशा बंधन केले. त्यामुळे श्रीराज्याचा मार्ग मोकळा झाला. शिवाय बाकीच्याही सर्व दिशा भारून टाकल्या. त्यांना असे करण्याची दोन कारणे होती. पहिले म्हणजे शिष्य पळून जाऊ नयेत व दुसरे म्हणजे मारुतींचा भुभुकार तेथपर्यंत पोहोचू नये. याप्रमाणे सर्व व्यवस्था करून त्यांनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावून सांगितले की मला आता श्रीराज्यात जायचे आहे, पण तो देश फार कठीण आहे. तेथे मारुती नेहमी भुभुकार करत असतो, त्यामुळे कोणीही पुरुष तेथे वाचू शकत नाही. पुढचे सर्वच देश कठीण आहेत, तरीही त्या देशात यात्रा करून याव्या अशी माझी फार इच्छा आहे. जालिंदरनाथ गुरूंच्या चरणी माझा खरा विश्वास आहे. धोका न होता सर्व अडचणी पार पाडून मी सुरक्षित परत येईल. तर याबाबत तुमचा काय विचार आहे? ज्यांची गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझ्याबरोबर निसंशय मनाने यावे. ज्यांचा आपल्या जीवावर विश्वास नाही आणि ज्यांना जीवलोभ असेल त्यांनी खुशाल घरी परत जावे. कानिफनाथांनी असे सांगितल्यावर त्यांच्या 700 शिष्यांपैकी फक्त 7 जण त्यांच्याबरोबर राहिले व बाकीचे सर्वजण परत जाण्यास निघाले. ते गुपचूप परत जाणार होते, पण त्यामुळे मूर्खपणा मात्र पदरी आला असता. गुरुजींनी अंतर ओळखून आपण होऊन स्वखुशीने जायची परवानगी दिली. हे पाहून त्यांना फार समाधान वाटले. ते आनंदाने परत निघाले. परंतु ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे 1 कोस गेले असतील नसतील तो तेथे स्पर्शास्त्राने ते जमिनीला चिटकून बसले. मग हाताने पाय सोडवण्याचा ते प्रयत्न करू लागले, पण त्यामुळे त्यांचे हातही जमिनीला चिटकले. इकडे कानिफनाथांनी 7 शिष्यांना बोलावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन या, ओनवे होऊन चिटकले जे आहेत त्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवा. गुरुची आज्ञा होताच ते 7 जण बाकीच्यांचा शोध घेत तेथे गेले. या सातांना पाहताच बाकीच्या सर्वांना लाज वाटली. त्यांनी आपल्या माना खाली घातल्या. मग त्यांनी त्यांची खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले. तेव्हा ते दगडही त्यांच्या पाठीला चिटकले. ते मुक्त होण्यासाठी रडतच प्रार्थना करू लागले. ते पाहून 7 शिष्य म्हणाले की जीवाची आशा धरून तुम्ही येथे खुशाल राहा. गुरुजी देश पाहून आल्यावर तुम्हाला सोडून नेतील. संकट आल्यावर जर पळ काढायचा तर मग गुरु कशाला करायचा? जशी क्रिया तसे फळ. सर्वांनी त्या सातांजवळ क्षमा याचना केली. आम्हाला गुरुची प्रतापशक्ती कळली. आता आम्ही प्राण गेला तरी गुरुचरण सोडणार नाही असे सांगितले. त्यांची ही विनवणी शिष्यांनी कानिफांच्या कानी घातली. ती ऐकून कानिफांचे अंतःकरण द्रवले. त्यांनी लगेच विभक्तास्त्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने सर्वांना लावताच त्यांची सुटका झाली. मग त्या सर्वांनी गुरूंचे पाय धरले. पुढे सर्व शिष्यांसह कानिफा श्रीराज्याच्या वेशीवर जाऊन तळ देऊन राहिले. इतक्यात एक चमत्कार घडला. मारुती भुभुकार करण्यासाठी सेतुबंध रामेश्वराहून रात्री श्रीराज्यात जात असताना तो कानिफनाथांच्या स्पर्शास्त्राच्या सीमेस सापडला. पण महाबलाढ्य मारुतीने त्या अस्त्राला दाद दिली नाही. तो त्यांच्या वस्तीपर्यंत येऊन पोहोचला. तेव्हा स्पर्शास्त्राची योजना पाहताच येथे कोणीतरी प्रतापी वीर असला पाहिजे असे त्याच्या लक्षात आले. सीमेजवळ येताच त्याला नाथपंथांचे लोक दिसले. त्यांना पाहून मारुतीला वाटले की आपण मोठ्या कष्टाने श्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथांना हे लोक उपदेश करून त्यांचे मन वळवतील, मग तेही त्यांच्याबरोबर परत येतील, मग राणीला वाईट वाटेल व तिच्या मनातील इच्छा मनातच राहील. म्हणून त्यांना निर्बल करून परत पाठवण्यासाठी मारुतींनी अतिविशाल असे भीमरूप घेतले आणि भुभुकार केला. तो प्रचंड भुभुकार ऐकून सर्व शिष्य घाबरून स्वामींच्या आड लपून बसले आणि रक्षण करण्याकरता गुरूंना विनंती करू लागले. आपल्या शिष्यांचे अवसान गळालेले बघून कानिफनाथांनी त्यांना पुष्कळ धीर दिला व सांगितले की हा तुमचे काही करू शकणार नाही. पुढे काय चमत्कार होतो ते धीर धरून पहा. तुम्ही अजिबात घाबरू नका. नंतर कानिफनाथांनी वज्रास्त्र मंत्र फेकले. मारुतींनी ते पाहिल्यावर त्यांनी लगेच आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफनाथांच्या अंगावर फेकायला प्रारंभ केला. परंतु वज्रास्त्राच्या साह्याने पर्वताचे चूर्ण होऊन जाई. मग मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र निश्चेष्ट पडले. मग कानिफनाथांनी कालिकास्त्र, अग्न्यस्त्र, वासवास्त्र, वाय्यास्त्र अशा एकापेक्षा एक वरचढ अस्त्रांची योजना केली. अग्न्यस्त्राला वायस्त्राचे चांगले पाठबळ मिळाल्याने सगळीकडे गोंधळ उडून गेला. कृत्तांत सर्वांना गिळायला आला अशी परिस्थिती उत्पन्न झाली. मग मारुतीरायांनी खूप प्रयत्न केले, पण सर्व व्यर्थ. त्यांनी कानिफांपुढे त्यांचे काही चालेना. ते जेरीस येऊन वायूला उद्देशून म्हणाले की मी तुझा मुलगा असताना माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस. हा अनर्थ पाहून कोणत्या बापाला सुख वाटेल? मारुतीची अशी विनवणी वायूंनी ऐकली आणि पुत्राच्या प्रेमासाठी वातास्त्र क्षीण झाले. मग कानिफनाथांनी मोहिनी अस्त्राची योजना केली. त्यामुळे मारुती काहीसे भ्रांत झाले. तरीही त्यांनी अग्न्यस्त्र समुद्रात झुगारून दिले. त्यामुळे समुद्राचे पाणी मात्र उकळू लागले आणि जलचर घाबरून गेले. मूर्तिमंत समुद्र येऊन पाहू लागला. तेव्हा कानिफनाथ व मारुती यांचे जोरात युद्ध चाललेले त्याला दिसले. मारुती सर्व उपाय योजून कानिफनाथांचा पराभव करून पाहत होते. परंतु कानिफनाथांची शक्ती कमी झाली नाही. उलट मारुतीच मूर्छा येऊन जमिनीवर कोसळला. तेव्हा स्वतः वायू पुत्रमोहामुळे मारुतीरायांजवळ गेला. इतक्यात मारुती सावध झाले आणि ते पुन्हा युद्धाच्या तयारीला लागले. हे पाहून वायूने त्यांचा हात धरला व त्याला सांगितले की हे नाथ मोठे सबळ आहेत, त्यांच्याशी तू युद्ध करू नको. पूर्वी मच्छिंद्रनाथांनी तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती ते आठव. वाताकर्षण विद्या यांच्या हातात आहे, म्हणून यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. मैत्रीसारखी दुसरी युक्ती तरी मला दिसत नाही. मग समुद्राने व वायूने मारुतीला कानिफनाथांजवळ नेले व मोठ्या प्रेमाने त्यांना भेटले. कानिफनाथांनीही प्रेमाने तिघांना नमस्कार केला आणि युद्ध करण्याचे कारण मारुतींना विचारले. त्यावर मारुती म्हणाले की मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथांना श्रीराज्यात पाठवले.
पण हे लोक त्याला उपदेश करतील आणि येथून आपल्या देशात घेऊन जातील म्हणून मी युद्धास आरंभ केला. दुसरा कोणताही हेतू नव्हता. मच्छिंद्रनाथांना त्रास देणार नाही असे मला वचन देऊन त्यांनी खुशाल श्रीराज्यात जावे. मारुतींचा शब्द कानिफनाथांनी मान्य केला. त्यांना हवे ते वचन दिले. मग अग्निवायू व मारुती समाधानाने आपापल्या स्थानी गेले. रात्री तेथेच मुक्काम करून पहाटे कानिफनाथ आपल्या शिष्यांसह राजद्वारी गेले. तेव्हा रक्षकांनी चौकशी करून 700 शिष्यांसह कानिफनाथ नावांचे जती आल्याची गोष्ट राज्यसभेत कळवली. मच्छिंद्रनाथ लगेच दचकले. गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यायला आला असला पाहिजे असे वाटून मच्छिंद्रनाथांना वाईट वाटले. आता तो आपल्याला इथे राहू देणार नाही आणि आपण या विषय विलासाच्या सुखाला अंतरणार असा विचार त्यांच्या मनात येऊन ते उदास झाले. मग त्यांना गावात न्यावे असा विचार करून मच्छिंद्रनाथ पालखीत बसले आणि त्यांना भेटायला गेले. दोघांच्या भेटी झाल्या. मोठ्या थाटात त्या सर्वांचे स्वागत केले गेले. भरजरी गालीच्यावर सर्वांना बसवले. मग एकमेकांची विचारपूस झाली. दोघांचे पुष्कळ बोलणे झाले. मच्छिंद्रनाथांनी त्यास हत्तीवर बसून मोठ्या आदराने गावात आणले व एक महिनाभर तेथे आग्रहाने ठेवून घेतले. तर अशा प्रकारे श्रोते हो, श्री Navnath Bhaktisar Adhyay 15 इथे समाप्त झाला आहे. उर्वरित कथा श्रोते आपण पाहणार आहोत Navnath Bhaktisar अध्याय 16 मध्ये. अलख निरंजन आदेश.